Shinde अजितदादांनी काँग्रेससोबत यावं, त्यांना मुख्यमंत्री करतो, नाना पटोले यांची ऑफर, तर भगवा रंग आवडेल त्यांनी सोबत यावं, शिंदेंचा पलटवार. जयंत पाटलांनी घेतली शरद पवार यांची भेट, नाराजीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या भेटीने चर्चांना उधाण. राजकीय नेत्यांची धुळवड, एकनाथ शिंदेंचा नातवासोबत सण साजरा, राज ठाकरे रंगात रंगले, बावनकुळेंकडूनही रंगांची उधळण. देशभरात धुलिवंदनाचा उत्साह, एकमेकांना रंग लावत आनंद साजरा, बच्चे कंपनीचीही धमाल. धुळवडीला मटणाचा बेत, दुकानांबाहेर रंगात रांगा, खवय्यांची 3 तास वेटिंग. सतीश भोसलेच्या 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी, थोड्याच वेळात कोर्टात होणार सुनावणी. बडोद्यात कारचा भीषण अपघात, मद्यधुंद कार चालकानं महिलेला उडवलं, अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. राज्यात आज उष्णतेच्या लाटेची शक्यता, हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी, नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन.